आज आम्ही आलो होतो सर्वजण धनज बुजुर्गला आशिष अजमेर यांच्या शेतामध्ये. तर तुम्ही पाहू शकता यांचं SOYBEAN किती जबरदस्त आहे आणि यांच्या सोयाबीनला शेंगा पण तुम्ही किती भरभरून पाहत ते तुम्ही पाहू शकता. आणि यांची सर्व शेंग जी आहे ती 3 दाण्याने भरलेली आहे आणि जाळाचा जाळा दाणा आहे. तर तुम्ही आता साहेबांशी बोलू शकता, साहेब तुम्हाला सांगतील.
आज अमरावती, वाशिम आणि अमरावतीच्या बॉर्डरवर हे धनज गाव आहे. म्हणजे आमच्या परभणीतून जवळपास 300 किलोमीटर अंतराने आहे. आणि पहाटे 3 वाजल्या वाजता निघालो आणि या ठिकाणी पोहोचलो. केवळ फक्त SOYBEAN पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, कारण की या ठिकाणी शेतकरी येणार आहे. ते शेतकरी आल्यामुळं शेतकऱ्याला सोयाबीनबद्दल, हरभऱ्याबद्दल मार्गदर्शन करायचे म्हणून पार्श्व INNOVEG या कंपनीची 108 नंबरची एक SOYBEAN आणि तिथं सीड गोल्ड 2 प्लॉट आहेत, ते मुद्दाम पाहण्यासाठी आलो. खूप चांगली व्हरायटी माझ्याकडे देखील आहे आणि माझ्याकडे देखील याच्यापेक्षा जोरात आहे. म्हणजे माझी यांच्यापेक्षा आणखीन मेहनत चांगली असल्यामुळे खूप मला चांगलं येईल. या भागामध्ये पाऊस थोडा कमी होता म्हणून थोडा शेंगा कमी असल्या तरी पण खूप चांगली आहे. पण याच्यापेक्षा आणखीन मी महाराष्ट्रामध्ये खूप या कंपनीचे प्लॉट पाहिले, 108चे बघितले तर खूप खूप असे चांगले प्लॉट आहे, एकाच आड एक आहेत असे बघण्यासारखे. लातूर जिल्ह्यामधले बघितले, यवतमाळकडे बघितले, त्यांना नांदेडकडे बघितले, देगलूर भागात पाहिल्याच्या नंतर खूप चांगली आहे. इथे एक विशेष आहे, तुम्हाला एक सांगतो की सगळ्या जे शेंड्यापासून तर बुडापर्यंत 3-3 दाणे आहेत याच्या शेंगामध्ये आणि एकदम सारखं वाढते. आणि कंप्लीट मी 13 जूनला पेरली होती तर कंप्लीट 98 दिवसाला ती म्हणजे काढणीस आलेली, म्हणजे 98 ते 102 दिवसामध्ये येते. मी स्वतः वहीमध्ये एक एक गोष्टी तिथे लिहून ठेवल्या. आणि याच्या पुन्हा बाकीच्या माझ्याकडे भरपूर जाती होत्या, त्याच्या येलो मोजॅक आला, पण ह्याच जाती येलो मोजॅक आला नाही, एकदम अशी आली आणि एकदम सगळं प्लॉट एकदम काढायला आलेला आहे. माझं तर तुम्हाला आणखीन 2 ते 4 दिवसांनी तुम्हाला मशीनचा सहित व्हिडिओ तुम्हाला अपलोड करणार आहे, किती ॲव्हरेज आलं, कसं आलं. मला 15-16 पर्यंत ॲव्हरेज येईल वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद.